नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून खूप स्वागत आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. एक नवीन व्हिडिओ येतोय, एक नवीन व्लॉग येतोय. तर आजचा व्लॉग आहे, आपण चाललो आहे आंजर्ल्यामध्ये, ज्या ठिकाणी कबड्डीच्या सीझनला म्हणजे दापोली तालुक्यातील कबड्डीच्या स्पर्धांना आजपासून सुरुवात होते आणि पहिली स्पर्धा ही आंजर्ल्यात आहे. तर आंजर्ल्यामध्ये आपण आता चाललो आहे आणि पहिली स्पर्धा या वर्षीची आणि आपल्याला समालोचन करण्याची देखील संधी मिळाली, तर त्या ठिकाणी आपल्याला समालोचन करण्यासाठी देखील बोलवले. तर आपण जातोय तिकडे आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आज बघूया आज काय काय पाहायला मिळतंय. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आता आपण आहोत दापोलीच्या आझाद मैदानामध्ये. पाठीमागे तुम्ही बघताय सगळी मुलं क्रिकेट खेळत आहेत. तर आपण आता इथे आलो आहे, तर मित्र येतोय आपला आणि मित्राला आपण सोबत घेऊन चाललो आहे. आणि नेहमीप्रमाणे त्याला यायला उशीर झाला आहे. आपण वाट बघतोय, 5-10 मिनटं झाली आपल्याला इथे येऊन, पण अजून आला नाही. येईल लगेच आणि तो आल्यावर लगेच आपण जाऊ. आपल्याला त्या रूटनी मुरुडमधून जायचं आहे आंजर्ल्याला. तर पुढे कंटिन्यू करा व्हिडिओ, मजा येईल. तर मंडळी, आता मी पोचलो इथे आणि आपल्यासोबत शुभम आहे, आपल्यासोबत आज आहे. आणि असं आम्ही असतो, आपल्याला जेव्हा जेव्हा कॉमेंट्रीची ऑर्डर असते तेव्हा तेव्हा शुभम आपल्यासोबत असतो. तर बघूया पुढे. या दोन तुल्यबळ संघामध्ये पाहायला मिळेल. दोन्ही संघ या ठिकाणी दाखल झालेले आहेत. नवीन पर्व, नवीन पर्वाला या ठिकाणी सुरुवात होईल. खऱ्या अर्थानं दापोली तालुक्यातील नवीन सीझनची सुरुवात आणि पहिली स्पर्धा या ठिकाणी आपल्याला पार पडताना पाहायला मिळेल. हा भैरवनाथ मुरुड संघ या ठिकाणी या नवीन पर्वाची सुरुवात करण्यासाठी दाखल झालाय या आंजर्ले गावच्या ऐतिहासिक क्रीडा नगरीमध्ये. आणि या ठिकाणी आपण पाहतोय पंचांची शिट्टी वाजली आहे, सामन्याला सुरुवात होते आणि पहिली चढाई सातत्याने ज्या खेळाडूला आपण पाहिलं गेल्या वर्षामध्ये अतिशय बहारदार खेळ ज्या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळाला असा सागर या ठिकाणी पहिल्या चढाईमध्ये गडी टिपल्याचा दावा करतोय.
जालगाव श्रीराम कर्दे आपल्या समोरील संघ क्रीडांगणावर उपस्थित आहे.
रचित.
मंडळाला काही देणगी आल्या. संतोष कलम.
आहे. आणि या ठिकाणी मात्र तिसरी चढाई, do or die red. आणि या तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा दापोलीचा वंडर बॉय साहिल माने. व या ठिकाणी मात्र अप्रतिम खेळ, सुंदर खेळ पाहायला मिळतोय. आणि त्याच दरम्यान बजर वाजलाय मैदानाच्या आतमध्ये. जर्सी क्रमांक 5 तिसऱ्या चढाईसाठी सज्ज झाले आंजर्ले संघाच्या माध्यमातून. समोर सात खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतो आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय.
हाय फ्लायर तेजस या ठिकाणी पाहायला मिळाला. जर्सी क्रमांक. हे नमस्कार मंडळी. तर कालच्या रात्रीमध्ये काल संध्याकाळी आपण इकडे आलो होतो आणि खूप लेट झालं काल रात्री, त्यामुळे आपण व्लॉग अर्धाच ठेवला होता आणि आज पुन्हा एकदा आलो आहे. आज फायनल डे आहे आणि आपल्यासोबत केतन आहे. काल शुभम होता आणि आज केतन आहे आपल्यासोबत. तर सोबत आपण घेऊन आलो आहे कारण रात्री खूप वाजतात. काल पण आम्हाला रात्री 2 वाजले आणि त्यानंतर मग व्हिडिओ करायला जास्त मिळाली नाही. तर आज पुन्हा एकदा तो व्लॉग आपण कंटिन्यू करतो आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. बघूया काय काय मजा येते, पूर्ण बघा. तोपर्यंत आता मी सगळा इथला तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तो तुम्ही बघून घ्या आणि तदनंतर मग पुन्हा एकदा जाऊया मैदानामध्ये. इकडे आता सध्या कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. हे बघा, आंजर्लेमध्ये आहोत आपण तरी बंदरावरती. सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. श्री विठ्ठल विविध क्रीडा मंडळ आंजर्ले आयोजित भव्य तालुकास्तरीय प्रौढ गट कबड्डी स्पर्धा. खऱ्या अर्थाने या नवीन हंगामाला, नवीन सीझनला कबड्डीच्या पर्वाला सुरुवात झाली आणि याची पहिली स्पर्धा या दापोली तालुक्यातील या ठिकाणी पार पडते. कालचा पहिला दिवस अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये पार पडला. त्यामध्ये मात्र आपण पाहिलं तर श्रीराम कर्दे आणि अमर भारत टासुरे सारखे दोन बलाढ्य संघ या ठिकाणी या तिसऱ्या फेरीसाठी क्वालिफाय झालेत आणि आज मात्र या दुसऱ्या आणि अंतिम दिवसामध्ये आपण दाखल होतोय, ज्या ठिकाणी प्रथम फेरीचा हा सामना खेळला जातोय. एका बाजूला बलाढ्य असा खेमराज हरणे तर दुसऱ्या बाजूला सातत्याने संयम गावकरच्या नेतृत्वाखाली सातत्याने खेळणारा खेमेश्वर कुंभे संघ पाहायला मिळेल. गजानन संघर्ष केसरा संघ तो देखील पुढील फेरीसाठी क्वालिफाय झालेला पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे श्रीराम कर्दे, अमर भारत टासुरे संघ टाकली आहे आणि आज मात्र कुठले दोन संघ तिसऱ्या फेरीसाठी क्वालिफाय होतील हे देखील बघण्यासारखं असेल. ऑलरेडी आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पहिली चढाई सजवली जाते. जर्सी क्रमांक 11 आर्यन कर्देकर.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सुंदर कामगिरी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. इथे मात्र सक्सेसफुल देखील झालाय, बोनस गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी मात्र गुण फलक गजानन संघाच्या केसी संघाचा उघडला गेला आणि या ठिकाणी मात्र रोहन उके या खेळाडूला रोखलं गेलंय. हो, या गुणाची कमाई करण्याची असते. या ठिकाणी मात्र बजर वाजलाय मैदानाच्या आतमध्ये. श्री संकुलकर सक्सेसफुल, जर्सी क्रमांक 2, मल्टी पॉइंट रेड मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी मात्र 2 गुणाची कमाई करत श्री मात्र माघारी परतलाय. आणि त्यानंतर मात्र डिफेन्स मार्कवरती पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी श्री संकुलकर. त्याचप्रमाणे श्री सीमामाता सालतुरे संघ आपला कर्णधार या ठिकाणी पाठवायचा आहे. तुमच्यासाठी 500 रुपयाचा कॅश प्राईज आला होता.
दादांबरोबर आलेल्या सर्व मान्यवरांचेही मी इथे शाब्दिक स्वागत करतो. आहे टॉस.
पुन्हा एकदा हा प्रथम क्रमांकाचा चषक नेला जातो. द्वितीय क्रमांकावरती वेल प्लेड बॉईज अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे या ठिकाणी द्वितीय क्रमांकावरती समाधान मानावं लागतंय.